शिवभक्तीमध्ये दृढ विश्वास आणि समर्पण भावना असेल तर सुखाची झोळी भरण्यातील सर्व अडथळे आपोआप दूर होतील. शिवपुराण कथेतून जेवढा भक्तीचा रसभाव तुम्ही ग्रहण कराल, तेवढी तुमची भक्ती तुम्हाला शिवापर्यंत घेऊन जाईल, असा संदेश पंडित प्रदीप कुमार मिश्रा यांनी शिवपुराण कथेच्या पहिल्याच दिवशी लाखो भाविकांना दिला. अस्तगाव येथे भक्तिमय वातावरणात चार दिवसांच्या शिवपुराण कथेचा प्रारंभ लाखो भाविकांच्या उपस्थितीत हर हर महादेवाचा जयघोष करीत करण्यात आला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते शिवपूजन करून शिवपुराण कथेचा प्रारंभ करण्यात आला. पहिल्याच दिवशी भाविकांच्या उपस्थितीने गर्दीचा उच्चांक मोडल्याचे दिसून आले. कथेच्या निमित्ताने डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुयोग्य नियोजन झाल्यामुळे गर्दी असूनही भाविकांना कथेचा आस्वाद घेता आला. माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, आदा विठ्ठलराव लंघे, आदा अमोल खताळ आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. पंडित प्रदीप मिश्रा यांनी साईबाबांच्या भूमीचा उल्लेख करून शिवपुराण कथा या भागामध्ये होणे या पाठीमागे सुद्धा एक मोठी पुण्याई आहे. शिवपुराण कथा ऐकण्यासाठी सुद्धा मनामध्ये भाव असावा लागतो आणि कथेचे आयोजन करण्याचा भाव मनामध्ये येणे यामध्ये सुद्धा शिवाची आराधनाच दडलेली आहे. विखे पाटील परिवाराला मिळालेली पुण्यारी पाहता कथेचे आयोजन करणे त्यांच्या मनामध्ये येणे यामध्ये शिवभक्तीमध्ये असलेला भाव आणि दृढ विश्वास याचे द्योतक असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. शिव आराधनेमध्ये दया, करुणा असणे महत्त्वाचे आहे. शिवाच्या मंदिरात जाऊन आराधनेमध्ये सातत्य राखणाऱ्या भाविकांना आलेल्या अनुभवरूपी पत्रांचे प्रदीप मिश्रा यांनी वाचन करून कोणत्याही भक्तीमध्ये निर्मल भाव असावा लागतो, त्यातूनच भक्तिरूपी आनंद आत्मसात करता येतो. महादेवाच्या पिंडीवर होणाऱ्या अभिषेकाचे जलप्राशन करून जगणाऱ्या पाण्यामधील मधील माशाचे उदाहरण देऊन पंडित मिश्रा महाराज म्हणाले की महादेवाच्या पिंडीत होणारा जलाभिषेक हा प्रत्येक प्रश्नाचे उत्तर ठरतो, असे त्यांनी भाविकांना सांगितले. याप्रसंगी सर्वांचे स्वागत करताना मंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की पंडित प्रदीप कुमार मिश्रा यांच्या शिवपुराण कथेचे आयोजन करण्याची मिळालेली संधी ही पूर्वाश्रमीची पुण्याईच आहे. सनातन संस्कृतीला साजेसा असा शिवपुराण सोहळा आजपासून सुरू होत आहे. सर्व भाविकांच्या पाठिंब्याने हा आध्यात्मिक सोहळा ऐतिहासिक ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. चार हजार, पाच हजार, कधी कधी सहा हजारांपेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार. पण आता काळजी करू नका, हजारो लोक आपले वीज बिल ऐंशी टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत.
वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतंच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची पंचवीस वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.